नमस्कार, तर आज आपण प्रोटीन, मिनरल्स, व्हिटॅमिन्स आणि कॅल्शियमने भरपूर असे इम्युनिटी बूस्टर लाडूची रेसिपी पाहणार आहोत. तर सध्या उन्हाळा सुरू होतोय आणि गरमीमुळे आपल्याला थकवा जाणवतो, डोकेदुखीचा त्रास सुरू होतो. म्हणूनच आज आपण हे शरीराला थंडावा देणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे लाडू पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी इथे एक वाटी मखाना घेतलेला आहे. मखाना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, थोडासा कुरकुरीत होईपर्यंत आपण याला भाजून घेऊ. तर मखाने आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मखानामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे ते आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप लाभदायक ठरतात. मखाने हे आपल्या शरीराला थंडावा देतात, तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि प्रोटीन आहे, त्यामुळे आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त ठरतात. तर हे भाजलेले मखाणे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. साधारण पंधरा ते वीस इथे मी बदाम घेतलेले आहे आणि दहा ते बारा काजू घेतलेले आहेत. याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडीफार कमी जास्त करू शकता. तर बदामसुद्धा आपल्या हार्टसाठी, ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच रोगप्रतिकारक शक्ती, स्मरणशक्ती तसेच कॅन्सरवर देखील अगदी फायदेशीर ठरतात. यामधून आपल्याला सर्व प्रकारचे विटॅमिन्स मिळतात. तर बदामसुद्धा रोज खाल्ल्याने, मुलांना दिल्याने बुद्धी तेज होते. तर असे याचे भरपूर सारे फायदे आहेत. तर बदामसुद्धा आपण हलकेसे इथे भाजून घेतलेले आहेत. तर हे भाजलेले काजू आणि बदाम एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी दोन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर हलकीशी भाजून घ्यायची आहे. खसखसमध्ये सुद्धा कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात असतात. खसखसच्या नियमित सेवनाने त्वचा तजेलदार राहते, अन्नपचन प्रक्रिया सुधारते, तसेच हाडांना बळकटी मिळते व कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात राहते. शांत झोप लागते, रक्तदाब नियंत्रणात राहते. असे भरपूर सारे खसखसचे सुद्धा फायदे आहेत. तर इथे आपण हलकीशी खसखस भाजून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त डार्क रंगावर हिला भाजायचं नाही, नाहीतर लाडवामध्ये त्याची करपट टेस्ट लागते. तर भाजलेली खसखस आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खसखस मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी पन्नास ग्रॅम मगज बी घेतलेले आहे. मगज बी सुद्धा आपल्याला हलकेसे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. याचे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहे. उन्हाळ्यामध्ये मगजबीच्या सेवनाने शरीराला थंडावा मिळतो, तसेच डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास सुद्धा कमी होतो. चला तर मग इथे आपले मगजबी सुद्धा हलकेसे भाजून झालेले आहे. आता हे भाजलेले मगजबी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा किस सुद्धा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरच आपण हा किस सुद्धा भाजून घेणार आहोत. रक्त कमी असणे, मेंदूच्या विकासासाठी किंवा झोप न लागणे यासाठी सुद्धा खोबरं भरपूर प्रमाणात फायदेशीर ठरतं.
तर इथे मी हलकंसं तांबूस रंगावर हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त करपट याला भाजायचं नाही. तर भाजलेलं खोबरं आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान खमंग असं आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. गव्हाचं पीठ घातल्यामुळे लाडवाला छान बाइंडिंग येते आणि चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. सतत चमच्याने हलवत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते तळाला करपू शकतं आणि चवसुद्धा बिघडते मग लाडवाची. हलकंसं गव्हाचं पीठ इथे भाजत आलेलं आहे. त्यानंतर यामध्ये साधारण चार ते पाच चमचे मी साजूक तूप घालून घेते. तर सुरुवातीला आपल्याला पिठामध्ये तूप घालायचं नाहीये, थोडंसं भाजत आलं की मग त्यानंतर आपण यामध्ये तूप घालणार आहोत, कारण ह्या पिठाच्या गाठी तयार होतात. तर इथे मी साधारण चार ते पाच चमचे साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे. आता आपण मंद आचेवर याला छान असं भाजून घेऊ. गव्हाचं पीठ भाजत आलं की त्याचा संपूर्ण सुगंध घरामध्ये दरवळतो, म्हणजे समजावं आपलं पीठ अगदी छान खमंग असं भाजला गेलेलं आहे. तर हे पहा, इथे आपलं पीठ मस्त असं भाजून झालेलं आहे. कलर तुम्ही बघू शकता. याच पद्धतीचं आपल्याला इथे हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे. ह्या परातीमध्ये आपण जे पीठ भाजून घेतलेलं होतं गव्हाचं ते सर्व पीठ यामध्ये काढून घेऊ. चमच्याने हलकंसं याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं आपलं पीठ थंड होईल तोपर्यंत आपण पुढची कृती बघू. तर सुरुवातीला आपण जे मखाने, बदाम आणि काजू भाजून घेतलेले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर खूप जास्त बारीक याची पावडर तयार करायची नाही आहे, थोडीशी आपण जाडसरच ठेवणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर आज आपण हे लाडू बनवण्यासाठी साखर, गूळ, खजूर यापैकी काहीही न वापरता खडी साखर वापरणार आहोत. तर ही खडी साखर तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल. खडी साखर सुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी ठरते, जसं की शरीरातील थकवा कमी करण्यासाठी तसेच उष्णता कमी करण्यासाठी हिचा खूप सारा उपयोग होतो. त्यामुळे आज आपण इथे खडी साखर वापरणार आहोत. तर खडी साखरेचे खूप सारे मोठे तुकडे असतात, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं त्याला फोडून घ्यायचं आहे. तर इथे खडी साखर थोडीशी बारीक फोडून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हिची आता आपण बारीक पावडर तयार करून घेऊ. तर पीठ काढून घेतलेलं होतं त्याच परातीमध्ये आता आपण भाजलेलं खोबरं सुद्धा काढून घेणार आहोत. आणि आपण जी मखाने, बदाम आणि काजूची पावडर तयार करून घेतलेली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आहे. भाजून घेतलेले मगजबी यामध्ये घालायचे आहे. आपण जी खसखस भाजून घेतलेली होती ती सुद्धा यामध्ये घालू. आणि आता आपण जी खडी साखरची पावडर तयार करून घेतलेली आहे ती सर्व पावडर इथे मी एक वाटी भरलेली आहे, ती एक वाटी पावडर यामध्ये काढून घेतलेली आहे. तर घातलेले सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी वेलची पावडरसुद्धा घालू शकता.
तर सर्व जिन्नस आता आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला गरम तूप घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी तूप कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडं थोडं करून यामध्ये घालणार आहोत. जसं लागेल तसं आपण यामध्ये तूप घालणार आहोत. एकाच वेळेस जास्त तूप घालायचं नाही, अंदाजाप्रमाणे थोडं थोडं करून घालू. तर सुरुवातीला मी यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण ते चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. सुरुवातीला घातलेलं तूप व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये लाडू तयार होणार नाहीत. तर मी पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. तर अंदाजाप्रमाणे आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर पुन्हा आता आपण याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊ. तूप हलकंसं कोमट झालं की हाताच्या मदतीने आपल्याला सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा यामध्ये मी साधारण तीन ते चार चमचे साजूक तूप घालून घेते. तर अर्धी वाटी आपण साजूक तूप घेतलेलं होतं, त्यातलं अर्धच मला साजूक तूप इथे लागलेलं आहे. थोडंसं साजूक तूप साधारण पाच ते सहा चमचे साजूक तूप इथे उरलेलं आहे. तर हे पहा, आता हे सर्व पुन्हा आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं लाडू बनवण्याचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. इझिली याचा आता लाडू तयार होईल. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये आता आपण याचे लाडू तयार करून घेऊ. तुम्हाला हवं त्याप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये हे लाडू तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, अगदी पटकन याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने अजून मी एक तुम्हाला याचा लाडू तयार करून दाखवते. तर हे पहा, हवं त्या साईजमध्ये तुम्ही याचे लाडू तयार करून घेऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व लाडू तयार करून घेते. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये इथे बरोबर चोवीस ते पंचवीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त मऊ आणि सॉफ्ट हे लाडू बनवून तयार होतात. रोज सकाळी तुम्ही लहान मुलांना किंवा मोठ्यांना दुधासोबत एक लाडू हा देऊ शकता. अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर ठरतात. तर तुम्ही सुद्धा हे लाडू घरी नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.